माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा?
जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आता उद्या पेपरमध्ये येणार, काय येणार? हिंदुत्व सोडलं. आणि मी मागे सुद्धा बोललो होतो की हिंदुत्व म्हणजे काही धोतर नाहीये. उलट मी तर म्हणेन की जसं शिवसेना प्रमुखांनी आपल्याला एक घोषवाक्य दिलं होतं, कारण ती त्या काळाची गरज होती, गर्व से कहो हम हिंदू है, तशीच आजपासून सुरुवात करा, गर्व से कहो हम हिंदू है आहोतच, पण अभिमानाने म्हणा मी मराठी आहे, मी मराठी आहे, अभिमानाने म्हणा, स्वाभिमानाने म्हणा. कारण त्याच तर साठी शिवसेनेची स्थापना झाली. एकोणीसशे सहासष्ट साली संपूर्ण मुंबईमध्ये मराठी माणूस खचलेल्या थकलेल्या मानसिकतेत होता. आपलं कोण? कोणीच नाही. बाजू कोण घेणार, कोण आहे माझ्यासोबत? आणि त्या काळोखामध्ये एक ठिणगी पडली जिचा वणवा झाला आणि उपऱ्यांचं आक्रमण त्याच्यामध्ये जाळलं गेलं, ती ही शिवसेना. आता आज मराठी भाषा दिन आहे, काल शिवरात्री झालेली आहे, त्याच्या आधी शिवजयंती झाली, काही दिवसांनी गुढीपाडवा येणार, मग आपल्या फोनवरती मेसेज येणार, हॅपी शिवजयंती, हॅपी गुढीपाडवा, हॅपी हे हॅपी ते. मी तर म्हणेन आपण सुरुवात केली पाहिजे की स्वच्छ मराठी भाषेमध्ये व्हॉट्सॲप सुद्धा आपण दिले पाहिजेत. आता प्रदीपजी तुम्ही बोललात, ह्याची गरज आहेच, कारण बोलताना आता काल परवाकडे पंतप्रधान सुद्धा बोलले, कारण ते लिहून देणारे असतातच, अमृताशी पैजा जिंके आहे, पण अमृताशी पैजा जिंकणारी मराठी असेल आणि आहे तर तिच्या भविष्याबद्दल काळजी का व्हावी लागते आपल्याला? अमृताशी पैजा ना, अमृता म्हणजे अमृत. आता आता ह्याच्यात हसणार का काय? नाही, भलत्या सलत्या पैजा लावतच नाही आपण.
नाही तर तुम्ही अशा वेळेला हसता, मला पुढचं काही सुचत नाही. मी आपला बोलण्याच्या ओघात बोलतो आणि तुम्ही काहीतरी नको तो अर्थ काढता. तर अमृताशी पैजा जिंकणाऱ्या या माझ्या मराठीबद्दल चिंता करण्याची गरज काय आहे? आणि हा दर वेळेला दर या दिवशी कुसुमाग्रज, मग त्यांची त्या दिवशी गाणी लाग ऐकत बसतो आपण, कविता ऐकतो. इथेच आता गेल्या अनेक वर्ष आपण इथेच मराठी भाषा दिन साजरा करतोय. हा साजरा करताना मी मागे सुद्धा म्हटलं होतं की उत्सवात उत्सव जसा असतो तसा उत्साहामध्ये हा साजरा केला पाहिजे, तसा आपण करतो. त्याच्यामध्ये मध्ये उत्साह तर आहेच, पण आज लागलेली आहे चिंतेची किनार एवढ्यासाठी की गद्दारी करून आपलं सरकार पाडल्यानंतर हमें मराठी नहीं आती हे आपल्या घरामध्ये आपल्याला ऐकून घ्यावं लागतं. मी म्हणेन असं जिकडे आवाज येईल तिकडे त्याच्या कानाखाली मराठीचा आवाज उमटला पाहिजे. आणि तर आपण मराठी, नाहीतर महाराष्ट्र राज्यगीत आहे, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, दिल्लीचे तख्त राखितो वगैरे वगैरे, नुसतं ऐकत जायचं का आपण? आता त्यावेळेला लिहिलं ते राजा बडेने लिहिलं, मला वाटतं खळेनी ते संगीतबद्ध केलं, शाहीर साबळेनी ते आपल्या पहाडी आवाजात गायलं. आणि आजही आपण वा वा करत बसतो. नुसतं वा वा करण्यासारखं नाही, त्याच्यासारखं वागा. त्या गाण्यामध्ये जे काय महाराष्ट्राचं वर्णन आहे त्याच्याप्रमाणे आपण वागलो तर मराठीला सुद्धा अभिमान वाटेल की अरे ही माझी आहेत, ही माझी मुलं आज सुद्धा अभिमान वाटावी अशी ती वागतायत. तीच खरी आपली मातृभाषेची शिकवण आहे, तीच शिकवण आहे. आणि मी खरं हा विषय मला इकडे घ्यायचा नव्हता, पण घ्यायला पाहिजे, कारण नको ते विषय नको ती माणसं नको त्या ठिकाणी घेतात. आता काल परवाकडे आपलं मराठी साहित्य संमेलन झालं, तर साहित्य संमेलन झालं का आणखीन काय संमेलन होतं दिल्लीमधलं, त्याच्यात पंतप्रधान जे बोलले ते बोलले, पण विशेष म्हणजे त्याच्या ज्या अध्यक्ष आहेत भवाळकरबाई, त्यांनी जे काही विचार मांडले त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे होती. त्याच्यासाठी ते संमेलन होतं. मराठीचं नुसतं कौतुक करण्यासाठी ते संमेलन नव्हतं, तर महाराष्ट्र नेहमी दिशाला देशाला दिशा दाखवतं, ते दिशा दाखवणारं ते भाषण होतं. म्हणून मला ते भाषण आवडलं. तुम्ही सुद्धा ते ऐकलं नसेल तर ऐका, वाचा. आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे काही मुद्दे मांडले खरंच विचार करण्यासारखे आहेत. की मी जैविक नाही असं बोलणाऱ्यावरती आपण किती विश्वास ठेवावा, ह्याच्यावरती देशभरात चर्चा व्हायला पाहिजे. की जो सांगतो की माझा आता मला असं वाटतं की माझा जन्म मुझे भगवान ने भेजा है, आणि त्याच्यावरती आपण विश्वास ठेवतो. नाही, महाराष्ट्र हा तसा नाही आहे. अगदी साधू संतांची शिकवण घेतली तरी सुद्धा साधू संतांनी आपल्याला जगावं कसं आणि नेमकं जगणं म्हणजे काय हे दाखवून दिलं, म्हणून तर ते साधू संत झाले.
आणि त्यांनी जे काय सांगितलं, भवाळकर बाईंनी सांगितलं आणि खरं आहे. त्याच्यानंतर त्या कुंकवाबद्दल बोललेल्या आहेत. किती जणांनी विचार केला त्याच्याबद्दल, किती जणांच्या डोक्यात हा विचार आला होता. म्हणजे माझे आजोबा जे विचार देत होते म्हणून त्यांना प्रबोधनकार म्हणतात, त्या विचारांशी मिळते जुळते त्यांचे विचार आहेत. अगदी कुंकवावरनं त्या ज्या काय बोलल्या, तसंच मला जे काय वाटतं ना की आपण कशी नेमकं कुठे जायचं आपल्याला तेच कळत नाही. म्हणजे एका बाजूला आपण चांगलं फटाके वाजवतो का, कारण आपलं यान मंगळावरती गेलं, मंगळावरती गेलं आपलं, म्हणून आपण अभिमान तो मोठ्या चांगल्या ह्याच्यात करतो की बघा आमच्या देशाचं यान मंगळावरती गेलं. आणि मंगळावरती यान उतरत असताना पृथ्वीवरती आपण माणसाच्या पत्रिकेत मंगळ शोधत असतो. म्हणजे मंगळावरती माणूस आणि इकडे माणसाच्या पत्रिकेत मंगळ, नेमकं जायचंय कुठे तुम्हाला? ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, काय माझं म्हणणं आहे की नेम केवळ धार्मिक कर्मकांड करणं म्हणजे संस्कार नाहीत, तर चांगला नागरिक म्हणून जगाला शिकवणं म्हणजे संस्कार आहेत. मी केलं ना, आता सुद्धा मला गंगेचा गंगेचं पाणी दिलं आहे, गंग काय ते नमो मी गंगा वगैरे आहे, सगळ्या गंगेबद्दल मान आहे, सन्मान आहे, सगळं आहे. पण मी जाऊन नुसतं गंगेमध्ये स्नान करून आलो, इकडे पन्नास खोके घेतले आणि तिकडे डुबकी मारून आलो, उपयोग काय त्याचा? इकडे घ्यायचं, इकडे गद्दारी करायची, महाराष्ट्राची गद्दारी करायची, पन्नास खोके घ्यायचे आणि तिकडे जाऊन डुबकी मारून आला म्हणजे कोणाचं पाप नाही धुतलं जात. गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, किती डुबक्या मारा. तर चांगलं नागरिक म्हणून जगाला शिकवणारी ही आपली आई आणि त्या आईची भाषा ही आपली मातृभाषा, म्हणून तिचा आम्हाला अभिमान आहे. त्याच्यानंतर दुसरे ते संजय सोनवणे सुद्धा जे बोलले, संजय सोनवणेच ना हो, की रामराम आपल्याकडे एक पद्धत आहे, म्हणजे होती म्हणायची का आहे अजूनही कळत नाही. आपले अरविंद इनामदार म्हणायचे रामराम म्हणायचे ना, गावात गेले सुद्धा रामराम पाहुणं कसं काय. आता रामराम म्हणणारे आपण जय श्रीराम कधी म्हणायला लागलो हेच आपल्याला कळलं नाही. कोणी म्हणायला लावलं आपल्याला जय श्रीराम? आम्ही रामराम करतोच, राम नामाचा जप हात यांनी शिकवायला नको. हे नवे जे उपटसुंब नव हिंदुत्ववादी आहेत त्यांनी आम्हाला रामाचं महत्व शिकवण्याची गरज नाही. जय जय रघुवीर समर्थ म्हणणारे आमच्या रामदास स्वामींनी ते आधीच शिकवून गेलेले आहेत आम्हाला. आणि तेव्हापासूनच आम्ही रामराम कोणी काय म्हटलं रामराम म्हणतो. पण त्या सोनवणीने जे प्रश्न उपस्थित केले त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे की रामराम म्हणणारे आपण जय श्रीराम कधीपासून म्हणायला लागलो का? उत्तरेकडच्या राजकारणाच्या आपण बळी पडलो की काय? हा विचार कधी कोणी करायचा? पण हे विचार, हे विषय सगळे बाजूला राहिले, याला प्रसिद्धी नाही मिळणार. नको त्या विषयाला प्रसिद्धी. माझं तर म्हणणं असं की या विषयाला म्हणजे जैविक, मी जैविक नाही, जैविक जन्म झालेला नाही, हे कोणाच्या तरी अंगलट आलं, गळ्याशी आलं म्हणून हे फाटे फोडणारं मुद्दामून भाषण किंवा काय मुलाखत लिहून दिली की काय, हा प्रश्न नव्हे, हा माझा समजच आहे.
आता दुसरा विषय असा आहे की जे आपलं राज्यगीत आहे ते त्या शमीमा अख्तर, बरोबर ना, कुठली ती तरुणी कुठली काय, पण शमीमा अख्तर म्हटल्यानंतर कुठल्या जातीची असणार बाबा? शमीमा अख्तर म्हणजे कोण? मुसलमान ना? तरी बरं ते बटेंगेच्या कटेंगेच्या समोर तिने गायलं. आणि ते बटेंगे तो कटेंगे, त्यांचं काय करावं त्यांनाच काय कळे ना की आता ही शमीमा अख्तर राज्यगीत म्हणते, महाराष्ट्रगीत बोलते, पहाडी आवाजात म्हणते, स्वच्छ शब्दात बोलते, मग हिचं करायचं काय? आता कोण बटणार आणि कोण कटणार? कारण जर एखादी मुस्लिम महिला महाराष्ट्रगीत म्हणते तर बटेंगे तो कटेंगे तो होणार कसं? आता आपलं राजकारणाचं पुढे होणार काय? पण त्यांना ही कल्पना नाही मुळामध्ये की जसं आज महाराष्ट्र आपला भाषा दिन साजरा करतोय, राजभाषा दिन, मातृभाषा दिन, तसं राजभाषा दिन किंवा एक महाराष्ट्र दिवस आहे आपला, तो सुद्धा आपण विसरलेलो नाही आणि विसरू शकत नाही. एक मे तो जो काही लढा झाला होता संयुक्त महाराष्ट्राचा, आपली मुंबई ही अनेकदा शिवसेना प्रमुखांनी सुद्धा सांगितलंय की आंदण नाही मिळाली तर लढून रक्त सांडून बलिदान करून आपण आपल्या हक्काने आपली मुंबई मिळवलेली आहे. ही रक्त सांडून मिळवलेली मुंबई आहे. आणि त्यावेळेला जो काय सगळा रणसंग्राम उसळलेला होता त्याच्यात माझे आजोबा सुद्धा होते. पहिल्या पाचामध्ये सेनापतीसारखे पुढे होते, खिडकीतनं, घराच्या खिडकीतनं बघत नव्हते ते काय चालले म्हणून. दुर्दैवाने काय झालंय, ज्यांचा ना स्वातंत्र्य लढ्याशी संबंध त्यांच्या हातात देश गेलेला आहे आणि संयुक्त महाराष्ट्राशी ज्यांचा संबंध नाही त्यांच्या हातामध्ये आज राज्य गेलेलं आहे. हे आपलं दुर्दैव आहे. म्हणून यांना राज्याची आणि देशाची किंमत नाही पडत. पण त्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सत्तावीस जुलै एकोणीसशे छप्पन दिल्लीमध्ये संसदेसमोर निदर्शनं करण्यात आली होती. आपली मराठी माणूस हजारो लाखोच्या संख्येने तिकडे गेला होता आणि तेव्हा त्या निदर्शनं करणाऱ्यांच्या आघाडीवरती होता एक तरुण, ज्याला मी आजोबांना भेटायला येताना घरी बघितलेलं आहे, शाहीर अमर शेख. शाहीर अमर शेख. मी त्यांना आजोबांना भेटायला आजोबांना भेटायला खूप लोक यायचे. शाहीर अमर शेख यायचे, राजा बडेसुरा यायचे, धनंजय कीर यायचे, अनंत काणेकर यायचे, सेनापती बापट यायचे, दत्तवामन पोद्दार यायचे, कितीतरी यायची मोठी मोठी माणसं. हल्ली मोठी माणसं आता दिसतच नाही मुळे, कारण मुळामध्ये माणसं ही त्या उंचीला पोचतच नाही. पण शाहीर अमर शेख यांनी दिल्ली दणाणून सोडली होती आणि त्यांचं ते गाणं होतं, ते गायचं की जागा मराठा आम जमाना बदलेगा. मराठा म्हणजे मराठी माणूस आता जागा झालेला आहे, आता जमाना बदलेला आणि तो बदलून दाखवला होता. आणि त्या गाण्यातली एक आणखीन एक ओळ होती ज्याच्यामुळे दिल्लीवाले सुद्धा असे रोमांचित झाले होते, दो कौडी के मोल मराठा बिकने को तैयार नहीं. आताचे स्वतःला मराठी म्हणवणारे दिल्लीत गेले तर दिल्ली काय म्हणते, याला बिका हुआ है आ जाओ, पण तेव्हाचे मराठी म्हणजे आपला मराठी माणूस कसा होता, दो कौडी के मोल मराठा बिकने को तैयार नहीं. अरे ते गेलो कुठे? आदित्यला इंग्लिश शाळेमध्ये आम्ही ऍडमिशन घेण्यास मिळण्यासाठी जात होतो तेव्हाच मला बाळासाहेबांनी सांगितलं होतं, मला आणि रश्मीला, की एक लक्षात ठेवा, इंग्रजी शाळेमध्ये घरामध्ये मराठी आणि घरामध्ये ते डॅड मॉम नाही चालणार, इकडे आई बाबाच बोलायचं. कारण हे संस्कार आहेत. आम्ही मराठी शाळेत शिकलो, तुम्ही सुद्धा मराठी शाळेत शिकलात. शिवसेना प्रमुखांना आणि माझ्या आजोबांना तर शाळेचं शिक्षणच पूर्ण नाही करता आलं, कुठल्या शाळेत शिकलं विचारायचीच सोय नाही. म्हणजे प्रबोधनकारांना सुद्धा आपण प्रबोधनकार म्हणतो, पण त्यांना सुद्धा फी भरायला पैसे नाही म्हणून त्यांना सातवीमध्ये शाळा सोडावी लागली होती, तरी ते प्रबोधनकार झाले. बाळासाहेबांना फी भरायला पैसे नाहीत म्हणून त्यांना सुद्धा सातवीमध्ये शाळा सोडावी लागली, तरी सुद्धा ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे झाले. म्हणजे ज्याला शिकायचं असतं तो कसाही शिकत असतो, पण शिकायचं काय हे सांगणारे आपण आहोत. घरामध्ये मराठी आणि शाळेमध्ये तुम्ही इंग्रजी शिका. आपलं सुद्धा सरकार असताना मराठी भाषेची सक्ती ही मीच मुख्यमंत्री असताना केली होती ना, राज्यात मराठी भाषेची सक्ती. आज आता मी ऐकलं तेलंगणा आणि शाळेमध्ये ते, तेलुगू भाषेची सक्ती केली, करायला पाहिजे. आम्ही महाराष्ट्रामध्ये मराठी बोलणार, कोण अडवणार आम्हाला? दुकानावरती सगळ्या पाट्या मराठीमध्ये पाहिजे हा कायदा मी मुख्यमंत्री असताना केलेला आहे. सुभाष देसाई तेव्हा मराठी भाषेचे मंत्री होते. पण आम्हाला संताप येत नाही. सरकारच्या निर्णयाविरुद्ध कोण कुठला उपरा इकडे पोट भरायला आलेला कोर्टामध्ये जातो, ही हिंमत. असं इतर राज्यामधला मला एक मराठी माणूस दाखवा की तो तिथल्या भाषेच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलाय. पण आम्ही सहन करतो सगळं. मराठी इकडे आल्यानंतर, महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आम्ही दुसऱ्या भाषेचा दुष्वास करत नाही. आहेत ना आज सुद्धा इकडे काही हिंदी भाषिक असतील, काही गुजराती असतील, कारण आम्ही हिंदू आहोतच, पण आम्ही मराठी सुद्धा आहोत. मराठी म्हणजे हिंदू नाही असं होत नाही आणि हिंदू म्हणजे मराठी नाही असं होत नाही. आम्ही आमच्या मातृभाषेत बोलतो आहोत, आमच्या राज्यामध्ये, आमच्या घरामध्ये बोलतो आहोत. आज नाही का काल माझ्याकडे ते बेळगावचे तो शुभम वगैरे आला होता, तिकडे सुद्धा कानडी आणि मराठी हा वाद चालतो. पण वैशिष्ट्य म्हणजे काय, तिकडे कन्नड भाषा म्हटल्यानंतर सगळे पक्ष पक्षीय पातळ्या सोडून एकत्र होतात. मग ते काँग्रेसचं सरकार असो, भाजपचं असो, आणखीन कोणाचं असो, देवेगौडाचं असो, कोणाचंही असो, नाही, कन्नड भाषा म्हणजे कन्नड भाषा. तिकडे मराठी बिराठी अत्याचार ते करणार म्हणजे भाषिक अत्याचार करणारच.
म्हणजे आपल्याला असं वाटतं की यांचं सरकार बरं नाही, यांच्यापेक्षा त्यांचं बरं होतं, त्यांच्यापेक्षा त्यांचं बरं होतं. तशी आपल्याकडे अजून एकजूट होत नाहीये. म्हणजे जो शिवसेना प्रमुखांनी आपल्याला पहिल्यांदा जो एक मंत्र दिला होता, जो मी तेवीस जानेवारीला सांगितलं होतं की शहाण्णव कोळी ब्याण्णव कोळी, मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, शहाण्णव कोळी ब्याण्णव कोळी, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी, हे सगळे भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा. तीच आज वेळ परत आलेली आहे. कारण आज नाही म्हटलं तरी हम करे सो कायदा हे त्या दोन जणांचंच, मी सगळ्या गुजराती समाजाविरुद्ध नाही, पण हे जे दोघं जण जे आहेत त्यांना महाराष्ट्र आणि मराठी खतम करायची आहे, मुंबईचं महत्त्व खतम करायचं आहे, मुंबईतला सगळा उद्योगधंदा बाहेर न्यायचा आहे, का सगळं डा-, हिरे बाजार नेला, सगळं नेलं, काल पेटंटचं कार्यालय नेलं, सगळं घेऊन जायचं आणि मराठी माणसाच्या हातामध्ये फक्त भिकेचा कटोरा द्यायचा. नाही, तो कटोरा तुमच्या तोंडावर मारून मराठी माणूस तुमच्या समोर हक्काने आणि स्वाभिमानाने देश पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. नाही ते नाही, जाऊ दे, ते त्यांचं खाजगी आहे, आपल्याला काय करायचं. आणि आज कुसुमाग्रजांची जयंती आपण साजरी करत असताना, जन्मदिवस साजरा करत असताना जी दोन दोन ओळी त्यांच्या ज्या मी मुद्दामून आणल्या होत्या, की असं मी परत परत सांगतो की मराठी भाषेचा अभिमान म्हणजे दुसऱ्या भाषेचा दुश्वास अजिबात नाही. या तुम्ही तुमच्या घरात आम्ही आलो होतो, आम्ही तुमचा मान राखू, पण आमच्या घरात आलात तर तुम्ही माझ्या मातृभाषेचा आणि माझ्या आईचा मान तुम्हाला राखायलाच पाहिजे. आम्ही तुमचा राखतो, तुम्ही आमचा राखा. म्हणून कुसुमाग्रज जे बोललेत, परभाषेतही वा पारंगत ज्ञानसाधना करा तरी, माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका. पाय नका चेपू, नाही तर आपल्याला डोकं चेपायला आपलं कोण राहणार नाही. भाषा मरता देशही मरतो, हे त्यांनी त्या स्वातंत्र्य देवतेची विनवणी त्याच्यातलं हे वाक्य आहे. ते स्वातंत्र्याला मला वाटतं किती वर्ष झाली होती तेव्हा, पन्नास वगैरे वर्ष झाली होती तेव्हा कविता लिहिली. हे देशासाठी आहे, पण आज मी महाराष्ट्रासाठी म्हणतोय. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विजे, संस्कृती सुद्धा विजून जाईल. आणि गुलाम भाषिक होऊनही आपुल्या प्रगतीचे शिर कापू नका. काही कमी नाही आपल्यामध्ये, अजिबात कमी नाहीये. उलट मी तर म्हणेन आपली मराठी भाषा जेवढी समृद्ध आहे, त्या दिल्ली दिल्लीश्वराने मी मा-, गेल्या वर्षी इथूनच बोललो होतो किंवा विधानसभेत सुद्धा मी बोललो होतो, अभिजात भाषा द्यायला किती काचकूच केली त्यांनी, आणि बरोबर निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी आपल्याकडे तुकडा फेकावा तसं फेकून दिलं, जा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. अरे तुम्ही कोण अभिजात भाषेची दर्जा देणार आहे? कारण ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज झाले त्यांची भाषा ही मराठी होती, आणि छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर तुम्हाला दिल्ली दिसली नसती.
आज जी काय तुमची मस्ती म्हणजे त्यांची मस्ती चाललेली आहे, ती मस्ती करायला शिल्लकच राहिले नसते. कारण शिवाजी महाराज झाले, या राज्यात जन्माला आले म्हणून तर पुढचं आक्रमण थांबलं. पण तुम्ही शिवाजी महाराजांच्या भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा द्यायला तुम्ही सगळं किस पाडत बसलात आणि विलंब लावला आणि निवडणुकीच्या तोंडावरती मुहूर्त साधून केलात. ही तुमची थेरं काय आम्हाला कळत नाही. अच्छा, खूप गोष्टी आहेत. पण मगाशी जी काय त्यांना कोणत्या भाषेत धन्यवाद द्यायचे की मी मराठी, आणि त्याच्यात माझंही कौतुक केलं, शिवसेनेचं कौतुक केलं, तुमचं कौतुक केलं, तर मराठी म्हटल्यानंतर जगायचं कसं हा प्रश्न आलाच की मराठी पण आहे हा कळला पाहिजे त्याच्या वागणुकीतून. म्हणजे पूर्वी जे असं म्हणायचे की मराठ्यांच्या घोड्यांच्या टाप्याने टापाने टापाच्या आवाजाने दिल्ली हादरायची, थरथरायची. आताचे जातात त्यांची काय टाप आहे तिकडे दिल्लीश्वरांसमोर उभं राहायची. त्या टापा वेगळ्या, त्यांची टाप वेगळी. तर जगायचं कसं त्या जगण्यावरनं कळलं पाहिजे की हा मराठी आहे. म्हणून जसं कुसुमाग्रज एक मोठे महाकवी होऊन गेले, त्यांनी आपल्याला काय काय दिलं, असे अनेक कवी आपल्याकडे झाले. त्यातले विंदा करंदीकर. आता विंदा करंदीकर म्हटल्यानंतर आपल्याला एकच कविता माहिती आहे, काय? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. ते आता सगळे ते देणारा देत गेला आणि घेणारा <laughs> लुटत गेला. पण जगायचं कसं? तर विंदा करंदीकर यांनी लिहिले, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर. अरे आव्हान कसलं आव्हान, त्याचं अत्तर म्हणून लावतो जा. आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदित्यला इंग्लिश शाळेमध्ये आम्ही ॲडमिशन घेण्यास मिळण्यासाठी जात होतो तेव्हाच मला बाळासाहेबांनी सांगितलं होतं, मला आणि रश्मीला, की एक लक्षात ठेवा, इंग्रजी शाळेमध्ये घरामध्ये मराठी आणि घरामध्ये ते डॅड मॉम नाही चालणार, इकडे आई बाबाच बोलायचं. कारण हे संस्कार आहेत. आम्ही मराठी शाळेत शिकलो, तुम्ही सुद्धा मराठी शाळेत शिकलात. शिवसेना प्रमुखांना आणि माझ्या आजोबांना तर शाळेचं शिक्षणच पूर्ण नाही करता आलं, कुठल्या शाळेत शिकलं विचाराचीच सोय नाही. म्हणजे प्रबोधनकारांना सुद्धा आपण प्रबोधनकार म्हणतो, पण त्यांना सुद्धा फी भरायला पैसे नाही म्हणून त्यांना सातवीमध्ये शाळा सोडावी लागली होती, तरी ते प्रबोधनकार झाले. बाळासाहेबांना फी भरायला पैसे नाहीत म्हणून त्यांना सुद्धा सातवीमध्ये शाळा सोडावी लागली, तरी सुद्धा ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे झाले.
म्हणजे ज्याला शिकायचं असतो तो कसाही शिकत असतो, पण शिकायचं काय हे सांगणारे आपण आहोत. घरामध्ये मराठी आणि शाळेमध्ये तुम्ही इंग्रजी शिका. आपलं सुद्धा सरकार असताना मराठी भाषेची सक्ती ही मीच मुख्यमंत्री असताना केली होती ना, राज्यात मराठी भाषेची सक्ती. आज आता मी ऐकलं तेलंगणा आणि शाळेमध्ये ते, तेलुगू भाषेची सक्ती केली, करायला पाहिजे. आम्ही महाराष्ट्रामध्ये मराठी बोलणार, कोण अडवणार आम्हाला? दुकानावरती सगळ्या पाट्या मराठीमध्ये पाहिजे हा कायदा मी मुख्यमंत्री असताना केलेला आहे. सुभाष देसाई तेव्हा मराठी भाषेचे मंत्री होते. पण आम्हाला संताप येत नाही. सरकारच्या निर्णयाविरुद्ध कोण कुठला उपरा इकडे पोट भरायला आलेला कोर्टामध्ये जातो, ही हिंमत. असं इतर राज्यामधला मला एक मराठी माणूस दाखवा की तो तिथल्या भाषेच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलाय. पण आम्ही सहन करतो सगळं. मराठी इकडे आल्यानंतर, महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आम्ही दुसऱ्या भाषेचा दुस्वास करत नाही. आहेत ना आज सुद्धा इकडे काही हिंदी भाषिक असतील, काही गुजराती असतील, कारण आम्ही हिंदू आहोतच, पण आम्ही मराठी सुद्धा आहोत. मराठी म्हणजे हिंदू नाही असं होत नाही आणि हिंदू म्हणजे मराठी नाही असं होत नाही. आम्ही आमच्या मातृभाषेत बोलतो आहोत, आमच्या राज्यामध्ये, आमच्या घरामध्ये बोलतो आहोत. आज नाही का काल माझ्याकडे ते बेळगावचे तो शुभम वगैरे आला होता, तिकडे सुद्धा कानडी आणि मराठी हा वाद चालतो. पण वैशिष्ट्य म्हणजे काय, तिकडे कन्नड भाषा म्हटल्यानंतर सगळे पक्ष पक्षीय पातळ्या सोडून एकत्र होतात. मग ते काँग्रेसचं सरकार असो, भाजपचं असो, आणखीन कोणाचं असो, देवेगौडाचं असो, कोणाचंही असो, नाही, कन्नड भाषा म्हणजे कन्नड भाषा. तिकडे मराठी बिराठी अत्याचार ते करणार म्हणजे भाषिक अत्याचार करणारच. म्हणजे आपल्याला असं वाटतं की यांचं सरकार बरं नाही, यांच्यापेक्षा त्यांचं बरं होतं, त्यांच्यापेक्षा त्यांचं बरं होतं. तशी आपल्याकडे अजून एकजूट होत नाहीये. म्हणजे जो शिवसेना प्रमुखांनी आपल्याला पहिल्यांदा जो एक मंत्र दिला होता, जो मी तेवीस जानेवारीला सांगितलं होतं की शहाण्णव कोळी ब्याण्णव कोळी, मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, शहाण्णव कोळी ब्याण्णव कोळी, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी, हे सगळे भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा. तीच आज वेळ परत आलेली आहे. कारण आज नाही म्हटलं तरी हम करे सो कायदा हे त्या दोन जणांचंच, मी सगळ्या गुजराती समाजाविरुद्ध नाही, पण हे जे दोघं जण जे आहेत त्यांना महाराष्ट्र आणि मराठी खतम करायची आहे, मुंबईचं महत्त्व खतम करायचं आहे, मुंबईतला सगळा उद्योगधंदा बाहेर न्यायचा आहे, का सगळं डा-, हिरे बाजार नेला, सगळं नेलं, काल पेटंटचं कार्यालय नेलं, सगळं घेऊन जायचं आणि मराठी माणसाच्या हातामध्ये फक्त भिकेचा कटोरा द्यायचा. नाही, तो कटोरा तुमच्या तोंडावर मारून मराठी माणूस तुमच्या समोर हक्काने आणि स्वाभिमानाने देश पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. नाही ते नाही जाऊ दे, ते त्यांचं खाजगी आहे, आपल्याला काय करायचं.
आणि आज कुसुमाग्रजांची जयंती आपण साजरी करत असताना, जन्मदिवस साजरा करत असताना जी दोन दोन ओळी त्यांच्या ज्या मी मुद्दामून आणल्या होत्या की असं मी परत परत सांगतो की मराठी भाषेचा अभिमान म्हणजे दुसऱ्या भाषेचा दुश्वास अजिबात नाही. या तुम्ही तुमच्या घरात आम्ही आलो होतो, आम्ही तुमचा मान राखू, पण आमच्या घरात आलात तर तुम्ही माझ्या मातृभाषेचा आणि माझ्या आईचा मान तुम्हाला राखायलाच पाहिजे. आम्ही तुमचा राखतो, तुम्ही आमचा राखा. म्हणून कुसुमाग्रज जे बोललेत, परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञानसाधना करा तरी, माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका. पाय नका चेपू, नाही तर आपल्याला डोकं चेपायला आपलं कोण राहणार नाही. भाषा मरता देशही मरतो, हे त्यांनी त्या स्वातंत्र्य देवतेची विनवणी त्याच्यातलं हे वाक्य आहे. ते स्वातंत्र्याला मला वाटतं किती वर्ष झाली होती तेव्हा, पन्नास वगैरे वर्ष झाली होती तेव्हा कविता लिहिली. हे देशासाठी आहे, पण आज मी महाराष्ट्रासाठी म्हणतोय. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विजे, संस्कृती सुद्धा विझून जाईल. आणि गुलाम भाषिक होऊन आपुल्या प्रगतीचे शिर कापू नका. काही कमी नाही आपल्यामध्ये, अजिबात कमी नाहीये. उलट मी तर म्हणेन आपली मराठी भाषा जेवढी समृद्ध आहे, त्या दिल्ली दिल्लीश्वराने मी गेल्या वर्षी इथूनच बोललो होतो किंवा विधानसभेत सुद्धा मी बोललो होतो, अभिजात भाषा द्यायला किती काचकूच केली त्यांनी, आणि बरोबर निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी आपल्याकडे तुकडा फेकावा तसं फेकून दिलं, जा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. अरे तुम्ही कोण अभिजात भाषेची दर्जा देणार आहे? कारण ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज झाले त्यांची भाषा ही मराठी होती, आणि छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर तुम्हाला दिल्ली दिसली नसती. आज जी काय तुमची मस्ती म्हणजे त्यांची मस्ती चाललेली आहे, ती मस्ती करायला शिल्लकच राहिले नसते. कारण शिवाजी महाराज झाले, या राज्यात जन्माला आले म्हणून तर पुढचं आक्रमण थांबलं. पण तुम्ही शिवाजी महाराजांच्या भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा द्यायला तुम्ही सगळं किस पाडत बसलात आणि विलंब लावला आणि निवडणुकीच्या तोंडावरती मुहूर्त साधून केलात. ही तुमची थेरं काय आम्हाला कळत नाही. अच्छा, खूप गोष्टी आहेत. पण मगाशी जी काय त्यांना कोणत्या भाषेत धन्यवाद द्यायचे की मी मराठी, आणि त्याच्यात माझंही कौतुक केलं, शिवसेनेचं कौतुक केलं, तुमचं कौतुक केलं, तर मराठी म्हटल्यानंतर जगायचं कसं हा प्रश्न आलाच की मराठी पण आहे हा कळला पाहिजे त्याच्या वागणुकीतून. म्हणजे पूर्वी जे असं म्हणायचे की मराठ्यांच्या घोड्यांच्या टाप्याने टापाने टापाच्या आवाजाने दिल्ली हादरायची, थरथरायची. आताचे जातात त्यांची काय टाप आहे तिकडे दिल्लीश्वरांसमोर उभं राहायची. त्या टापा वेगळ्या आणि त्यांची टाप वेगळी.
तर जगायचं कसं, त्या जगण्यावरनं कळलं पाहिजे की हा मराठी आहे. म्हणून जसं कुसुमाग्रज एक मोठे महाकवी होऊन गेले, त्यांनी आपल्याला काय काय दिलं, असे अनेक कवी आपल्याकडे झाले. त्यातले विंदा करंदीकर. आता विंदा करंदीकर म्हटल्यानंतर आपल्याला एकच कविता माहिती आहे, काय? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. ते आता सगळे ते देणारा देत गेला आणि घेणारा <laughs> लुटत गेला. पण जगायचं कसं? तर विंदा करंदीकर यांनी लिहिले, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर. अरे आव्हान कसलं आव्हान, त्याचं अत्तर म्हणून लावतो जा. आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.